आठवडे बाजारामध्ये भाजी विक्रेते, भेळवाले तसेच इतरही विक्रेत्यांनी कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकच्या पिशव्या जागेवर न पडू देता बाजार आटोपल्यावर त्या गोळा करून न्याव्यात, त्यांची गावाबाहेर अन्यत्र विल्हेवाट लावावी. स्थानिक अथवा बाहेरचा कोणीही विक्रेता कचरा तसाच टाकून गेल्यास आढळल्यास ग्रामपंचायत त्याच्याकडून 500 रुपये दंड वसूल करीलच. शिवाय संबंधित विक्रेत्याला भाजी बाजारामध्ये बसण्यासही कायमची बंदी राहील. बाजाराचे व्हिडिओ शूटिंग राहणार आहे, अशा शब्दात कोल्हार बुद्रुकचे माजी सरपंच ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे आणि भगवतीपूरचे उपसरपंच प्रकाश खर्डे या पदाधिकाऱ्यांनी बाजारातील विक्रेत्यांवर कारवाईचा बडगा उगारलाय. प्रत्यक्षात बाजारात येऊन अचानक त्यांनी घेतलेल्या या पावित्र्यामुळे विक्रेत्यांची भंबेरी उडाली. दोन्ही गावांचा दर शुक्रवारी एकत्रित आठवडे बाजार असतो. येथे प्रामुख्यानं वाहनांनी येणारे विक्रेते मोठ्या प्लास्टिकच्या पिशव्यामधून भाज्या विक्रीसाठी आणतात आणि बाजार आटोपल्यानंतर निरुपयोगी पिशव्या जागेवर तशाच टाकून निघून जातात. त्यामुळे बाजारतळावर कचरा पसरतो. ही गंभीर बाब ग्रामपंचायतीच्या निदर्शनास आली. काही ग्रामस्थांनीही अशा अस्वच्छतेला कारणीभूत ठरणाऱ्या बाबींकडे पदाधिकाऱ्यांचं लक्ष वेधलं. त्यांनी त्याची गंभीर दखलही घेतली. नेहमीप्रमाणे सकाळी 10च्या सुमारास विक्रेते बाजारात येऊ लागताच ॲडव्होकेट खर्डे, प्रकाश खर्डे कर्मचाऱ्यांसोबत अचानक बाजारात दाखल झाले. सुरुवातीला त्यांनी संबंधित विक्रेत्यांना तंबी दिली. त्यानंतर कर्मचाऱ्यांनी बाजारातील प्रत्येक दुकानदारांकडे जाऊन कारवाईबाबतच्या सूचना दिल्या. दरम्यान बाजारात येण्यासाठी कोण कोठे बसतं आणि कचरा टाकून निघून जाणारा लक्षात येण्यासाठी व्हिडिओ शूटिंग केली जात आहे. या कारवाईत चेतन खर्डे, संजय वाणी, किरण राऊत, शंतनू खर्डे, सुबोध वैद्य आदी कोल्हारचे कर्मचारी, भगवतीपूरचे संतोष शिंदे, संदीप बोरुडे, विशाल बर्डे आणि सफाई कामगार सहभागी झाले. याविषयी ॲडव्होकेट सुरेंद्र खर्डे यांनी अधिक सांगितले.
कोल्हार आणि भगवतीपूर ग्रामपंचायत पुढे कचरा व्यवस्थापनाची खूप मोठी समस्या निर्माण झालेली आहे आणि त्याचं प्रमुख कारण म्हणजे ज्या ठिकाणी दोन्ही ग्रामपंचायत कचरा टाकत होत्या त्या ठिकाणी आता पुलाचं आणि रस्त्याचं काम चालू झाल्यामुळे कचरा टाकणं दोन्ही ग्रामपंचायतींना शक्य नाही. त्यातच दोन्ही ग्रामपंचायतींना स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नसल्यामुळे अडचणीत आणखीच भर पडलेली आहे. आम्ही दोन्ही कोल्हार आणि भगवतीपूर ग्रामपंचायतने ग्रामस्थ, व्यापारी सगळ्यांनाच आवाहन केलं होतं की कमीत कमी कचरा निर्माण करावा, निर्माण झालेल्या कचऱ्यामधून प्लास्टिक कचरा वेगळा करून ग्रामपंचायतकडे सुपूर्द करावा, ग्रामपंचायत 5 रुपये किलो तो कचरा विकत घेईल असं आवाहन केलं आणि त्याला बऱ्यापैकी प्रतिसाद ग्रामस्थांनी दिलेला दिसतोय. परवा दिवशीच आठवडे बाजार कोल्हारचा शुक्रवारी झाला. त्यामध्ये दोन्ही ग्रामपंचायतचे कर्मचारी आणि पदाधिकारी यांनी व्यापाऱ्यांना भेटून विनंती केली की आपण जो माल विक्री करता आणि बाजार आटोपल्यानंतर आपला सर्व कचरा बाजार तळावरती टाकून निघून जाता, आता तो कचरा तुम्हाला इथं टाकता येणार नाही, तो तुमचा कचरा तुम्ही घेऊन जायचा आहे, अशी विनंती केली. त्याला खूप चांगला प्रतिसाद सर्व व्यापाऱ्यांनी दिला. त्यामुळे शुक्रवारचा बाजार आटोपल्यानंतर शनिवारी जो कचरा निर्माण व्हायचा किंवा निघायचा त्याच्यामध्ये 90% कमी आली होती. मी या माध्यमातून सर्व व्यापाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी आमच्या आव्हानाला चांगला प्रतिसाद दिला आणि हा प्रतिसाद कायम राहो. यापुढे प्रत्येक शुक्रवारी सगळे व्यापारी त्याची काळजी घेतील आणि दोन्ही ग्रामपंचायतला सहकार्य करतील अशी मी व्यापाऱ्यांना विनंती करतो. त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. कचरा कालचा कमी झाला, त्यामुळे आपल्याला डम्पिंग करण्यासाठी जे ग्राउंड आज उपलब्ध नाही आहे त्याच्या समस्येवरती आपण थोडीशी मात करू शकतो. आमचे ग्रामपंचायत कर्मचारी सुद्धा अतिशय खुश होते, कारण दर शनिवारी जवळपास 3 ते 4 टन कचरा बाजारतळावरती निघत असतो. मग त्याची दुर्गंधी येणं, इतर गाढवं डुकरं तिथं घाण करणं हा प्रकार होत असतो आणि तो आपल्याला शनिवारी थांबलेला पाहायला मिळाला. त्याबद्दल मी ग्रामस्थ आणि व्यापाऱ्यांचे परत एकदा मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी साईप्रसाद कुंभकर्ण, कोल्हार.